तर रक्षाबंधन जवळ आलेलं आहे, त्या पार्श्वभूमीवर पोस्टाचं सर्व्हर हे डाऊन झाले, त्यामुळं बहिणींची चिंता वाढली आहे. राखी पाठवण्यासाठी बहिणींच्या पोस्टासमोर त्यामुळं लांबच लांब रांगा लागल्यात. सर्व्हर डाऊन झाल्यानं बुकिंगसाठी रांगा लागल्यात. भावांना वेळेत राखी मिळेल का याची काळजी या बहिणींना लागून राहिली आहे. या बहिणींशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी, पाहूयात.
बहीण भावाचे अतूट नातं असलेलं रक्षाबंधन अवघ्या 4 दिवसावर आहे आणि अशातच जर बघितलं असेल तर नागपुरातील पोस्ट ऑफिसमध्ये आपल्या भावाला रक्षाबंधन पाठवण्यासाठी जे आहे ते येथे मोठ्या प्रमाणात महिलांनी पुरुषांनी इथं गर्दी केलेली आहे. आपण जर बघितलं असेल तर अवघ्या 4 दिवस रक्षाबंधनाला बाकी आहे आणि अशा वेळी जर बघितलं असेल तर या संपूर्ण लोकांची जी आहे ती बुकिंग होत नाही, त्यामुळे कुठेतरी यांना इथे तात्काळ थांबावं लागत आहे. कुठेतरी सर्व्हर जे आहे ते सर्व्हर एकंदरीतच डाऊन पडलेला आहे. या संपूर्ण संदर्भात आपल्यासोबत महिला आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, अतूट नातं असलेलं रक्षाबंधन आहे, राखी कुठे पाठवता आपण?
माझी यवतमाळला जाणार 2-3 आहे आणि बदलापूर आणि नागपूरमध्येच आहे. जी मी भाऊ आहे नाही तर मग मी राखी पाठवते त्यांना. हा.
तू कुठे पाठवता राखी?
आंध्र प्रदेश, विशाखापट्टणम.
आपण बघू शकता की विशाखापट्टणमला ही राखी जाणार आहे. त्यामुळे एकंदरीत बघितलं तर मोठ्या प्रमाणात पुरुषही आहेत, त्यांना सुद्धा या विचारूया. काय कशासाठी आला होता, कुणाला आपण रक्षाबंधन म्हणजे काही गिफ्ट पाठवता की?
राखी पाठवायची आहे, म्हणजे वाईफ पाठवते आहे साळ्याला आणि त्याच्याकरता कालपासून चक्कर झालेली आहे. कालही 1-1.5 तास असंच जमाव असाच होता. लिंक फेलियर हे कारण तिथे सांगितलं आहे आतमध्ये, 2 दिवसापासून तेच आहे आणि त्याच्यामुळे खूप स्ट्रगल करावं लागत आहे. आणि ऑफिशियल कामं पण आहेत, ऑफिशियल डॉक्युमेंट्स पाठवायचे आहेत, ते पण थांबले आहेत.
सध्या सर्व्हर ठप्प आहे आणि अशा संपूर्ण याच्यामध्ये ऑफिशियल जे काम आहे, शासकीय काम आहे ते सुद्धा थांबले आणि त्यामुळे इथे नागरिकांना या उन्हात जे आहे तत्काळ इथे थांबावं लागत आहे. बहिणीने पाठवलेली राखी भावाकडे कधी जाईल हाच प्रश्न एकंदरीत नागपूरकरांच्या मनात आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra news, Nagpur.